नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आज सुंदर असं भव्य दिव्य ओपनचं मैदान 9-12 खटाव येथे पार पडत आहे. अतिशय सुंदर असं नामांकित व पारंपरिक हे मैदान आहे. तर या मैदानात अतिशय सुंदर असे सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या मैदानात 2-3 टॉपच्या जोड्या पाहिल्या, ती म्हणजे रायफल आणि पैलवानची, मागील वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुंदर आणि हरण्या, आणि तिसरी जोडी म्हणजे घरणिकीचा राजा आणि हरण्या. ह्या तीन जोड्या मित्रांनो कोणत्या सेमीत पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर आज या मैदानात सुंदर असे गट, सर्वच गट झालेले आहेत व आता सेमीच्या चिठ्ठ्या देखील काढलेल्या आहेत. तर शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत पळालेला वाटेगावकरांचा पैलवान सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर मागील वर्षाचे याच मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी सुंदर Boss आणि द्वारलेकरांचा हरण्या ही जोडी मित्रांनो सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 8वरती म्हणजेच पब्लिकने ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि तिसरी जोडी म्हणजे घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी देखील मित्रांनो सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 1वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. सुंदर आणि राजा ह्या दोन्ही गाड्यात आपल्याला अतिशय काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, या तिन्ही गाड्यांना आपण सेमीफायनलसाठी शुभेच्छा देऊ व कोणती गाडी आपल्याला फायनलसाठी दिसेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा..